आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सणातून दिसणारी एकतेची भावना सातत्यानं बळकट करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून आवाहन. नागपूरमधे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारताला पुढं घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं सूत्र ठरणार असल्याचं प्रतिपादन. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्याची कृषी मंत्र्यांची ग्वाही. गुढीपाडवा सणाचा सर्वत्र उत्साह, जागोजागी नववर्ष स्वागतयात्रांचं आयोजन. आणि आयपीएलमध्ये विशाखापट्टणम इथं सुरू झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सवर सात गडी राखून विजय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे विसावा भाग होता. आपल्या सणातून दिसणारी एकतेची भावना आपल्याला सातत्यानं बळकट करायची आहे, असं आवाहन त्यांनी केलं. MAHARASHTRAतल्या गुढीपाडव्यासह देशभरात विविध ठिकाणी येत्या काही दिवसात नववर्षाच्या स्वागतासाठी साजऱ्या होणाऱ्या असलेल्या रोंगाली बिहू, पोईला बोईशाख, नवरेह सणाच्या तसंच ईदच्याही शुभेच्छा त्यांनी दिल्या. परीक्षा संपून लागलेल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विद्यार्थी आणि युवा वर्गानं नवी कौशल्य विकसित करावीत यावर त्यांनी आजच्या मन की बातमध्ये भर दिला. या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी उन्हाळी सुट्टीसाठी तयार केलेल्या माय भारत या दिनदर्शिकेची माहिती दिली. उन्हाळा सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमध्ये जलसंवर्धनावरही भर दिला. या निमित्तानं त्यांनी कॅच the rain या मोहिमेची माहिती दिली. ही मोहीम सरकारची नसून समाजाची, जनता जनार्दनाची मोहीम आहे, असं त्यांनी सांगितलं.
बारिश की बूंदों को संरक्षित करके हम बहुत सारा पानी बर्बाद होने से बचा सकते हैं। पिछले कुछ सालों में इस अभियान के तहत देश के कई हिस्सों में जल संरक्षण के अभूतपूर्व कार्य हुए। मैं आपको एक दिलचस्प आंकड़ा देता हूँ। पिछले सात आठ साल में नए बने टैंक, पॉन्ड और अन्य वाटर रिचार्ज स्ट्रक्चर से ग्यारह बिलियन क्यूबिक मीटर उससे भी ज्यादा पानी का संरक्षण हुआ है।
सामुदायिक पातळीवर जलसंवर्धनाच्या मोहिमांमध्ये सहभागी होण्याचं तसंच उकाडा वाढत असल्यानं पक्ष्यांसाठी पाण्याचं भांडं ठेवण्याचं आवाहनही त्यांनी केलं. अलीकडेच झालेल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये दिव्यांग खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचीही प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली. या निमित्तानं तंदुरुस्तीविषयी बोलताना त्यांनी दिल्लीमध्ये आयोजित फिट इंडिया कार्निव्हलविषयी सांगितलं. आपापल्या परिसरात अशा प्रकारचे कार्निव्हल आयोजित करण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाला केवळ शंभर दिवस उरले असल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी करून दिलं. या निमित्तानं त्यांनी सर्वांना आपल्या दिनचर्येत योगाभ्यासाचा अंतर्भाव करण्याचं आवाहन केलं.
जगभरात भारतीय समुदाय आपल्या सांस्कृतिक संवर्धनासाठी करत असलेल्या कामांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. पर्यावरणासाठी धोकादायक ठरत असलेल्या टेक्स्टाईल वेस्ट अर्थात कपड्यांपासून निर्माण होत असलेल्या कचऱ्यांच्या नव्या आव्हानाविषयी बोलताना असा कचरा निर्माण करण्यात आज भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर असल्याची जाणीव त्यांनी करून दिली. मात्र यावरही अनेक स्टार्टअप्स आणि संस्था उपाय शोधत आहेत. शाश्वत फॅशन आणि कचरा व्यवस्थापनासाठी अभिनव पद्धतीनं काम करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारताला पुढं घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं सूत्र ठरणार असून विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी याचा अवलंब करावा, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नागपुरात केलं. माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन करताना ते बोलत होते. माधव नेत्रालय गोळवलकर गुरुजी यांच्या आदर्शानुसार लाखो लोकांची सेवा करत असून आज आपण एका पुण्यसंकल्पाचे साक्षीदार बनत आहोत, असं प्रधानमंत्री म्हणाले. देशातल्या सर्व नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा देणं ही आपली प्राथमिकता आहे. आयुष्यमान भारतसारख्या योजनांद्वारे नागरिकांना मोफत उपचार दिले जात आहेत, असं सांगत माधव नेत्रालय यात आपलं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज स्वास्थ्य के क्षेत्र में देश जिस तरह काम कर रहा है, माधव नेत्रालय उन प्रयासों को बढ़ा रहा है. देश के सभी नागरिकों को बेहतर स्वास्थ्य सुविधाएं मिले, ये हमारी प्राथमिकता है.
देशातल्या गरीब मध्यमवर्गीय नागरिकांना स्वस्त दरात औषधी उपलब्ध करून दिली जात आहे. वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली आहे. मेडिकलच्या जागा वाढल्या आहेत. जास्तीत जास्त आणि चांगले डॉक्टर तयार करणं हे सरकारचं ध्येय असल्याचं ते म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचं कौतुक केलं. ज्याप्रमाणे संतांनी समाजाला नवी ऊर्जा देण्याचं काम केलं, तसंच डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर यांनीही समाजाला ऊर्जा दिली. संघ अंतर्दृष्टी आणि बाह्यदृष्टीसाठी काम करणारी संघटना आहे. पूर, भूकंप किंवा कोणत्याही संकटात मदत करण्यासाठी संघाचे स्वयंसेवक तत्पर असतात. स्वयंसेवक नेहमीच निस्वार्थीपणे काम करतात, असं ते म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी तमसो मा ज्योतिर्गमय या पुस्तकाचं प्रकाशनही केलं. दृष्टीहीनांच्या जीवनात प्रकाश आणण्याचं काम माधव नेत्रालय गेल्या तीन दशकांपासून करत आहे. हे नेत्रालय केवळ MAHARASHTRA साठीच नाही तर संपूर्ण मध्य भारतासाठी उपयोगी संस्था ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर माधव नेत्रालय लोककल्याणाच्या प्रेरणेनं अव्याहतपणे कार्यरत आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागपूरमधल्या रेशीमबाग भागातील स्मृती मंदिराला भेट दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक मा स गोळवलकर यांच्या स्मृतीस्थळांना प्रधानमंत्र्यांनी आदरांजली वाहिली.
त्यानंतर दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर जाऊन मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. नागपूर अमरावती रस्त्यावरल्या बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह टेस्ट रेंज आणि रन रनवे सुविधेचंही प्रधानमंत्र्यांनी आज उद्घाटन केलं. प्रधानमंत्र्यांचं आज सकाळी नागपूरमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या स्वागताला उपस्थित होते. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्याचं आश्वासन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलं आहे. ते आज नाशिक जिल्ह्यात वावी इथल्या जामनदी खोरे शेतकरी उत्पादक कंपनीच्या एक हजार टन क्षमतेच्या गोदामाच्या बांधकामाचा प्रारंभ करताना बोलत होते. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, असं त्यांनी सांगितलं. स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांचं जाळं निर्माण झालं आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या पाठबळामुळे या प्रकल्पाला चालना मिळाली आहे. शेतीत भांडवली गुंतवणूक वाढवण्याची आवश्यकता असून त्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत आहे, असं कोकाटे म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. रेशमी वस्त्र, कडुनिंब आणि साखरेच्या गाठ्यांच्या माळांनी सजवलेली गुढी घरोघरी उभारून तिची पूजा करून तसंच रांगोळ्या, झेंडूच्या फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली आहे. गुढीपाडव्यानिमित्त राज्यातल्या विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसत आहे. आज विविध ठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. MUMBAI त गिरगाव इथं नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी गुढीपाडव्यानिमित्त राजभवनातल्या आपल्या निवासस्थानी गुढी उभारून पूजा केली. यावेळी त्यांनी सर्व उपस्थित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना गुढीपाडवा आणि नववर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. उत्तर MUMBI, चारकोप, बोरिवली, दहिसर, मालाड इथं काढण्यात आलेल्या शोभायात्रांमध्ये केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल सहभागी झाले होते. पुणे शहर परिसरात आज सकाळपासूनच विविध मंदिरात विशेष पूजा अर्चा होत आहेत. पुण्यातल्या तुळशीबाग राम मंदिरासह विविध राम मंदिरात रामनवमीच्या कार्यक्रमांची सुरुवात आजपासून झाली. ठाण्यातल्या कौपिनेश्वर मंदिरातून गुढीपाडव्यानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार संजय केळकर यांनी पालखीचं पूजन करून मिरवणुकीची सुरुवात केली. नाशिकमध्ये विविध भागात ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक पोशाखात सुमारे वीसहून अधिक नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आल्या. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं सनरायझर्स हैदराबादवर सात गडी राखून विजय मिळवला. सात गडी आणि चोवीस चेंडू राखून विजय मिळवला. सनरायझर्स हैदराबाद संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांचा डाव आठ चेंडू बाकी असताना एकशे त्रेसष्ट धावात आटोपला. अनिकेत वर्मानं सर्वाधिक चौऱ्याहत्तर धावा केल्या. हेनरिक क्लासेननं बत्तीस धावांचं योगदान दिलं. दिल्ली कॅपिटल्सतर्फे मिशेल स्टार्कनं पाच तर कुलदीप यादवनं तीन गडी बाद केले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सणातून दिसलेली एक सणातून दिसणारी एकतेची भावना सातत्यानं बळकट करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून आवाहन. नागपूरमधे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारताला पुढं घेऊन जाण्यासाठी महत्वाचं सूत्र ठरणार असल्याचं प्रतिपादन. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्याची कृषी मंत्र्यांची ग्वाही. गुढीपाडवा सणाचा सर्वत्र उत्साह, जागोजागी नववर्ष स्वागतयात्रांचं आयोजन. आणि आयपीएलमध्ये विशाखापट्टणम इथं सुरू झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सवर सात गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.